Audio Jungle. Audio Jungle.
रावेर टाऊनमध्ये रावेर टाऊन आणि रावेर तालुक्याचं सर्व गणेश मंडल आणि त्याच्यासोबत शांतता कमिटी सदस्यांचं मीटिंग घेण्यात आलेलं आहे. या मीटिंगमध्ये बरेच काही विषय चर्चा झाला, म्हणजे लोकांकडनं खास करून रस्त्याचा विषय, PMSCBच्या संबंधितला विषय आणि या विषयावरती त्यांनी मुद्दा उपस्थित केला. सर्व संबंधित डिपार्टमेंटने त्यांनी उत्तर देण्यात आलेलं आहे आणि त्या पद्धतीची तयारी त्यांच्या चालू आहे. आमच्या डिपार्टमेंटतर्फे म्हणजे जे सर्वसाधारण आम्ही गणेश उत्सवाच्या निमित्तानं देत असतो, म्हणजे कायदा सुव्यवस्थाचा प्रश्न निर्माण होणार नाही अशी पद्धतीचं सर्व सूचना दिलेलं आहे. खास करून म्हणजे ट्रॅफिकचं कोणताही अडथळा निर्माण होणार नाही आणि विसर्जनाच्या दिवशी वेळेवरती तुम्ही विसर्जन संपवावी 12 वाजेपर्यंत. त्याच्यानंतर DJ किंवा इतर साऊंड सिस्टम वापरत असताना 75 डेसिबल त्याच्यापेक्षा जास्त साऊंड लेवल जाणार नाही, त्याच्यात काळजी घ्यावी. आणि त्याच्यासोबत म्हणजे जे गाणं लावणार आहे, आक्षेपार्ह गाणं कुठलंच लावू नये. बॅनर किंवा प्लेकार्ड्स किंवा पोस्टर ही सर्व म्हणजे आक्षेपार्ह आणि कायदा सुव्यवस्था निर्माण करल किंवा दुसऱ्यांना कोणाला भावना दुखवतील अशा कोणत्याही गोष्टी लावू नये, असं आम्ही सर्व लोकांना आवाहन देखील करण्यात आलेलं आहे.
आज रावेर शहरात पोलीस अधीक्षक साहेब डॉक्टर श्रीमान रेड्डी साहेब यांनी गणेशोत्सव व ईद मिलादुन्नबी या संदर्भात शांतता कमिटीची मीटिंग आयोजित केली होती. त्या मीटिंगमध्ये डॉक्टर रेड्डी साहेब यांनी आपले मनोगत व्यक्त केले. श्रीमान रेड्डी साहेबांनी रावेर गणेश विसर्जन व ईद मिलादुन्नबी या संदर्भात पूर्ण सारांश घेतले, त्यांच्या PI मार्फत पूर्ण माहिती घेतली आणि त्यानुसार त्यांनी आपल्या भाषणात सर्वतोपरी गणेश मंडळ व ईद मिलादुन्नबी यांच्या संदर्भात आपल्याप्रमाणे माहिती दिली आणि माहितीमध्ये सर्व त्यांनी पूर्ण लोकांना, जनतेला संबोधित करत असताना कोणत्याही सणाला गालबोट लागणार नाही याची दक्षता सर्वांनी मिळून घ्यावी असे.